आ
चहा कोण करायचं?
चहा वय
केली की.
हं,
चहा राहू द्या, चहाला कोण पाहुणे. मी म्हणलं की मी करते पण नको म्हणली.
हं,
यांनी पण नको म्हणलं, सागर नाही पित, केशव पण नको म्हणला.
हं,
तुम्हाला प्यायचं आहे का?
हं.
तुम्हाला प्यायचं आहे?
नाही का?
मग कोणासाठी करायचा? नको म्हणत्या सगळी उन्हात आणच कशाला चहा नको.
हं, हं.
त्या दिवशी ताक आणाय गेले तिथं गुळाची केली एक भर, त्यातला सगळा वाटला माघारी.
बघा आम्ही जीवरवाडीला गेलतो, येता येता दादांपशी आलो. काल जाताना पण दादांपशी तासभर थांबलो होतो आणि आता येताना पण म्हणलं दादांची गाठभेट घेऊन जावं. आता एकदा गेल्यावरती परत काय लवकर येणं होत नाही, त्याच्यामुळं म्हणलं. तर दादा ताईच्या सुपारीला पण आलतं बरं का. मला विचारतात तारीख काढली का, म्हणलं नाही अजून काढली.
मला काल म्हणत होतं की त्याच लग्नाला तर थांबतोय का नाही काय की <laughs> मला थांबतोय थांबतोय.
हा होय, रात्री पडलं वाटतंय दादा, केशव सांगत होता. तर दादा रात्री कुठं पडलात?
व्हिडिओ
पाहिजे.
हे पायऱ्या बांधून ठेवलेलं आहे पुढं.
तिथं घरा पुढं ना, तिथं प
हां, हे का हे काय?
तिथं पडलात वय?
हां,
कस काय?
दोन वेळा पडलो.
बॅटरी नव्हती वय लावली? बॅटरी
भेट काय करते लावून?
कुठे लागलं?
काय नाही
दिसायचे पडले तर
बॅटरी लावून काय करते? बॅटरी लावल्या दिसेल की.
नाही.
हा इथं खर्चटलं थोडस, थोडं खर्चटलं इथं.
लाईट आली ना.
एखादा पडले तिथं खलास व्हायचं आहे.
कशाला खलास होता इथं? पुढं बघून चालायचं तिथं, बॅटरीने काठीने चापत चापत
पाय बी मोडायचा.
नाही मोडत.
बिया वाटतंय मारायचं.
जरा पायऱ्या जरा मागं पाहिजे वाटते.
हा माग पाय आता गेल्यात पुढं, आता तुम्ही जपून चालायचं तिथून.
नळ नळ वातावरण
वाटवरच येत आता, दारच तिथे मला पायऱ्या तिथंच राहणार की.
चला चक्क येते ना जनता.
जेवण केलं का?
जेवलो.
म्हातारपणी लय अवघड असतं या. आपण दादा तुमचं वय किती या?
मला
दादांचं वय
जन्मतारखेचं कागद आणा.
कुठं आणायचं?
त्याचे खरं वाटायचं नाही.
असं सांगा की मला कधी सांगितलंय तुम्ही?
सांगतोय पोरे पाणी.
एकशे दोन.
हा एकशे दोन, एकशे दोन, एकशे दोन म्हणजे शंभर वर्षावरती दोन, एकशे दोन, शंभर वर्षाचा आमचं.
हे सिद्धेच्या कोण हिसाब केला आहे आम्ही.
होय, डेरे गुरुजी कडून हिशोब केला होय?
हं.
असं
कागद आहेत माझ्यावर.
होय,
अजून अजून दादा मला किती दिवस राहते नक्की, अजून किती दिवस राहते मला
ते झालं जन्मतारीख.
म्हण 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 असं.
नुसतं अजून अजून पण
आमचं आजोबा, वडिलांचं वडील.
आता जगाय नाही पाहिजे.
का हात पाय चालतात की अजून?
रात्री काय केलं विचार,
हा?
हां.
कोण आलं म्हणा बाहेर, काय केलं?
रात्री पडलं पुन्हा आलं.
रात्री पडल्यावर कोण आलं बाहेर? रात्री पडल्यावर बाहेर कोण आलं?
केशव.
कुठे आहे केशव? इकडे. बघा कसा म्हणतोय या.
दिसतंय की, दिसतंय की चांगलं अजून
काय
दिसतंय की, मग चालतं कसं येईल?
हे माझा आजोबा आहेत बघा, इथंच असते तर त्यांना
मला नाही तर ओळखत पण.
नव्या माणसाला ओळखत नाही.
म्हणलं ना. हा ही कोण आहे या?
मला नाही तर ओळखत पण.
हां.
ही
तुझी पोरगी.
पण नाव नाव नाही माहिती.
स्वीटी आहे की. नाव काय आहे तुझं? नाव काय आहे? नाव
नाव नाही.
स्वीटी.
हां.
स्वीटी.
अरे
हा तुम्हीच म्हणतात की
देणार राहत नाही काय
स्वीटी स्वीटी.
किती
हा स्वीटी म्हणतात.
येणार राहत नाही.
मला म्हणले तू तुझ तुझी
हा
काय हागली?
सुपारी फुटली ना म्हणलं.
चावी चावी होय.
आमचं नशीब चांगलं आहे, आमचं अजून आजोबा आहेत. पण म्हातारपणी लय हाल होत्यात आणि सगळा ताप केशवलाच आहे बघा. कारण आहे ना दादा कुठं थांबतच नाही तिकडं तिकडं. माझ्यापाशी म्हणलं चारच दिवस थांबा दादा, नको म्हणले. माझ्यापाशी का नाही थांबलात? जिंतीला का नाही थांबलात?
कणाला होय.
तुम्हाला सुपारीला आलत तेव्हा तुम्हाला म्हणलं जिंतीमध्ये थांबा, तर का नाही थांबलात?
आज तुम्ही
पण थांबला का नाही माझ्यापाशी चार दिवस?
केशवला ताप कोणाच्या यायचा मग?
हां.
चार दिवस का नाही थांबलात माझ्यापाशी?
नाही.
का
काय करायचं रातच्याला बॅटरी चालू करून?
नाही? बारामतीला तरी म्हणलं नको, इथं कुठंच नको, कुठंच थांबत नाही तर फक्त इथंच पाहिजे केशव पशी.
नाही, माझं तर म्हणते बारामतीलाच न्यावं.
कारण केशव आहे ना सगळे जिथल्या तिथं करतो, इथं सगळी सोय आहे.
मी आता
आणि पहिल्यापासून इथंच आहे दादा, त्याच्यामुळे दादांना इथंच बरं वाटतं.
काय दाजी नाही मामा. हम्म,
ए दाजी म्हणतो का काही? पिल्या चल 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 पिल्या, आले आले उठून आला आजी करत मलाच.
मला बी काल आजीच म्हणत होता.
सगळ्यांना आजी. केशव अरे ह्याला सांग की आजी कोण आहे, आत्या कोण आहे, वहिनी कोण आहे.
का सांगत नाही काय?
आधी हिला पण आजी म्हणतोय, मला पण आजी म्हणतोय.
ते नवीन नवीन तसंच मानलं,
होय पिल्या, मी कोण आहे?
आत्या.
आत्या आत्या आत्या.
परत सुधरून
चल
काय
कुठं गेलता ग? कुठं गेलता?
आधी येत नव्हता असं.
आता कळायला लागलंय त्याला, आधी लहान होता. हाय का नाही बाबू? हाय का नाही आत्या? भावड्याचा व्हिडिओ लावला, भावड्याने गणपती बसवलाय, पांडतात्याने गणपती बसवलाय, पांडतात्याने डेकोरेशन लय भारी केलं या. देवाचं घर पण लय भारी आणलाय, फेटा गणपतीला ही एकदम मस्त बसवलं या.
बर बर, चल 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 चल. काय तिकडे?
पण आता जाणं होतंय का नाही काय माहिती.
आता म्हणा आता उठवले का
<laughs> जे आता बारामतीला जायचंय काय? हा हा, तुझा नाद दिसतोय दाजी, बारामतीला काढायला दिसतोय.
हा. हम्म.
<laughs>
जाणं नाही होणार पण वाटते आता उद्या आज गणपती
ए दे दे चको त्याच्या हातात
चल
जाते आणि महालक्ष्मी
फोन दे.
बघ हा, ये इथं.
आणण्यासाठी उद्या राहते आणि परवा दिवशी महालक्ष्मी येते आणि आज कुणवार या रविवार, मंगळवारी महालक्ष्मी येते आणि
हं, जा. जा तिथं.
हळदी कुंकवाला जायचं इकडं तिकडं घरच्या महालक्ष्मी हे हाय ते काम इथं आता यांना पण करावं लागन.
बघ बघ. जा बघ. हा. बघा दोघं
आता घरी वहिनी पण नाही तर आणि काकी पण नाही तर दादा म्हणते चहा कोणी ठेवला आहे का नाही घरी कोण, म्हणलं चहा नको, सगळे घरचेच इथं कोण इथं पाहुणा आहे तेव्हा नवीन सगळे आपलीच इथं रोज आठवड्याला आहे तर सगळी एकात. कोणच कुठं
म्या म्या म्हणले करू का चहा, परत म्हण नको कोणी पण तो विचारलं, पण मी पण म्हणायला लागलो होतो की ताई चहा करायचा आहे का करू का कसं काय करू काय नाही.
तू नाही म्हणला, मी विचारलं मी विचारलं हा म्हणायला लागला होता. नाही पण मीच करणार होती काय तुला करून देणार होती थोडीच, पण कोण म्हातारे याच्यात दादांना म्हणलं तर दादा पण नको म्हणतात.
काय सगळं जाऊन दे, हिथं पोरगी आली माझ्या हाताखाली, आता चहा करायचो की जाग दे चहा करायचा पळ
नको बाबा, नको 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 नको.
नको नको चहा हा? नको नको तिथे.
दादा काय झालं, का का चाललात?
जाऊन दे.
डबे आणतो.
मग मी आणली असते की, मी आणली असते की डबी. डबी त्यांची पहिल्यापासून ती तंबाखूला तसली पिशवी असं ही करून घ्यायची, त्याच्यात तंबाखू ठेवायची, ती दोरी वरली की तोंड सगळं मिटून असं येतं. आणि डबी तसली चुन्याची डबल झाकणाची आणि त्याला काढायला खोऱ्यावणी तसलं दाबनावणी.
किती दहा झाले का?
हा
दहा झाले.
चला असू द्या, दादांची गाठभेट घेतली आता सगळी बसल्या, ती पाणी पिली आल्या आल्या. आणि आता जायचंय आपलं जिंतीला. केशवला आता इथं सोडायचं आणि आम्ही
आणि ह्या का आपल्या घरी कोण आलंय आज माहितीये का? कोण आलंय सिटिया? कोण आलंय आपल्या घरी? होय
काय झालं माझ्याकडे कशाला तिकडं ती बोलतात त्यांना बोल की.
नवरदेव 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 आल्यात. आणि नवरी कुठे? फिरव तुझ्याकडे, तुझ्याकडे फिरव.
कॅमेराच्या
नवरी कुठे? फिरव की माट्या.
थांबा. कुठे गेला हात?
दादा
हा बघा नवरी दिसली का?
चक्कर
निस्ती दात काढती, निस्ती दात काढती.
ओके का? काय झालं?
काय नाही, आता जायचं झालं. दादांवर मारल्या थोड्या गप्पा, अजून थोडा वेळ बसायचं, दादांवर गप्पा मारायच्या आणि मग निघायचंय. पण व्हिडिओला इथं चेंज करतो आणि मग उर्वरित गप्पा चालूच आहेत. कसे बसले ते सगळे शेजारी.
मला बघायचं.
जाऊ का आम्ही, जाऊ का? दादा म्हणतात मला वाटलं तुम्ही गेलातच. आप्पा आलत का सकाळी?
बरं आहे.
आप्पा आलत का? आप्पा कधी
सकाळी गेला.
गेलं का? आता आम्ही पण जातो.
मग काय
बर.
हा
तुला माहित नाही का?
चला मग धरा.
हम्म. हम्म. चला पांडुरंगा.
टुक.
पदर सगळा पुढं सगळा चालतं वाटतंय.
वेटलिफ्टिंग असते ते असते ते नॅशनल गेम असतो.
चला असू द्या. दादा आमचं फेटा बिटा बांधल्यावरती एकदम
काम.
तयार दिसतात, भारी दिसतात.
भारी दिसतात.
कुठं जायचं म्हणलं फोटो व्हिडिओ काढायचा म्हणलं लय फेटा. दादांचं लय फोटो आहे, दादांना दाखवते मी दोन फोटो काय कर व्हिडिओ कट.